ज्यावेळेस कांद्याची निर्यात बंदी झाली, या भागातील शेतकऱ्यांचा प्रश्न संसदेमध्ये मांडण्याची जबाबदारी त्यांची होती, परंतु त्यांनी तो मांडला नाही. आदरणीय सुप्रियाताई असतील, आदरणीय अमोल कोल्हे साहेब असतील, आदरणीय ओमराजे निंबाळकरांनी हा प्रश्न संसदेमध्ये मांडला, परंतु या गेंड्याच्या कातडीच्या सरकारने बिलकुल दखल घेतली नाही आणि 5 महिन्यानंतर फसवी निर्यात बंदी उठवली. ती निर्यात बंदी उठवल्यानंतर भाव 400 ते 500 रुपयांनी दरवेळेस आपण बघतो वाढतात, परंतु ह्यावेळेस निर्यात बंदी उठल्यानंतर भाव 400 ते 500 रुपयांनी कमी झाले. हे पहिल्यांदा घडलं. ही सगळी फसवी निर्यात बंदी आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करणारी निवडणुकीच्या तोंडावरची निर्यात बंदी आहे.